इतिहासात पहिल्यांदाच चांदीचे 3 लाख रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. MCXवर चांदी उसळली. आत्ता प्रश्न एकच आहे, चांदी घ्यावी, विकावी की होल्ड करावी? नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात POLICE DIARY NEWS. मी आहे तुमचा POLICE DIARY NEWS प्रतिनिधी राज निर्भवने. चांदीच्या दरांनी आज सर्वसामान्यांपासून तर गुंतवणूकदारांपर्यंत सगळ्यांनाच धक्का दिला आहे. सध्याची मुख्य बातमी अशी आहे की MCX म्हणजेच मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर आज चांदीचा दर पहिल्यांदाच 3 लाख रुपये प्रति किलोच्या पुढे गेला आहे. ही आत्तापर्यंतची चांदीची सर्वात उंचाव किंमत मानली जात आहे. दर वाढवण्यामागची कारणं काय? तज्ज्ञांच्या मते चांदीच्या दरात उसळी येण्यामागे तीन मोठे कारण आहे. जागतिक तणाव, मध्यपूर्वी आणि युक्रेनसारख्या भागातील संघर्षामुळे सुरक्षित गुंतवणुकीकडे कल वाढला आहे. तर दुसरा, औद्योगिक मागणी प्रचंड वाढली. सोलार पॅनल, इलेक्ट्रिक वाहन आणि इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात चांदीचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याने देखील याची मागणी वाढली आहे. तर तीन, डॉलर कमकुवत. कमोडिटी मजबूत डॉलर निदर्शनास घसरल्यामुळे चांदीसह मौल्यवान धातू फायदा झाला आहे. एक्सपर्ट काय सांगतात? कमोडिटी तज्ज्ञांच्या मते शॉर्ट टर्ममध्ये किंमत स्थिर राहू शकते, मात्र लाँग टर्मसाठी चांदीत अजूनही दम आहे. तज्ज्ञांचा सल्ला काय आहे? आधी गुंतवणूक केलेल्यांनी होल्ड करणे योग्य. नवीन गुंतवणूकदारांनी थेट मोठी खरेदी टाळावी. आणि तीन, किंमत घसरल्यास टप्प्याटप्प्याने खरेदी करावी. विशेषकांसाठी महत्त्वाचा इशारा: बाजारातील तेजी पाहून घाईघाईने गुंतवणूक करू नका, कारण चांदीमध्ये मोठे चढ उतार होण्याची शक्यता कायम असते. ह्या गोष्टीचा थोडक्यात निष्कर्ष असा होतो की चांदी 3 लाखांच्या पुढे गेली असून ऐतिहासिक चांदीने उच्चांक गाठला आहे. जागतिक तणाव आणि औद्योगिक मागणी मुख्य कारण दिसू राहिले. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सकारात्मक संकेत आहे, पण सावधगिरी अत्यंत गरजेची आहे. तुमच्या मते चांदीचा दर अजून वाढेल का, की आता घसरणार सुरू होईल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा POLICE DIARY NEWS.